हा मॅडम बोला की.
काय समजत नाही का? बुद्धीला घाण लागली आहे का? का मी मेले नाही अजून, मी जिवंत आहे. नरड्यात कापून ठेवीन एकेकाचं.
अहो काय झालं मॅडम?
शिवशाहीची कधी करून देणार आहे भिंत?
अहो त्यांची ती भिंत कुठली हो? ते ह्याच्या बसली का? हॅलो.
माहित नाही तुम्हाला? लाजा वाटत नाहीत का तुम्हाला? वकील काय त्या दिवशी स्वतः एक भिंत पडली त्या वेळेला त्या कुमारला सांगितलं होतं बोंबलून मी, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, विशेष करायचा नाही कुणी कुठला नाही, वाजवलं चार चौकात तर याद राखा.
अहो मॅडम, अहो मॅडम तिथली एक भिंत केली नाही.
दोन महिने झाले त्याला भिंत बांधून देता, लाजा वाटत नाही हरामखोर लोकांना.
अहो अहो मॅडम त्या दिवशी ह्यांची एक भिंत बांधून दिली की ते आपल्या चौकोन चेंबर होता ते चालू काम करायचं.
कुठला
ते पलीकडच्या तुमच्या ते पलीकडच्या नाही का तिथं रस्ता गेलाय बघा.
गेटची भिंत बांधली का?
कुठली गेटची? गेटची भिंत बांधली की मॅडम ती कुरेशींची ना,
कुरेशींची नाही.
शिवशाही अपार्टमेंट का? बरं थांबा मॅडम, मी तिथं जातो आता. आता चेंबरचं काम चालू आहे, मग तिथं लगेच.
मला आता मी सांगितलंय, मी आता सांगितलंय, माझ्या इथं मला विटा दिसल्या पाहिजे. इथली भिंत सांगितली होती काय सांगताय आम्ही काम
हा हा नाही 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 तुमची ना सांगतो की तिथली ते.
काय सांगताय? मी नाही आज माझं टाळकं आउट केलंय. जो घावल त्याला नाही रे म्हटलं आणि तुम्ही काय करायचंय करा माझ्यावरती.
अहो मॅडम ती, अहो मॅडम ऐका तरी दोन मिनिटं मॅडम.
नाही रे म्हटला तर बघा
आता ते मटेरियल आलं की नाही घेतो घेतो उद्या घेतील बांधून, मी सांगतो आता लगेच फोन लावतो.
उद्या बिद्या काय नाही मला आज नाही दिसू द्या, नाही उभ्या नाही इथं दंगा लावला तर नावाची मी सिद्धी पवार नाही. तुम्ही कोणालाच टॅकल करताय आणि कुणाला नडताय?
अहो मॅडम काय तसं काय तुम्ही अर्थ वेगळाच काढताय मॅडम.
काय सांगताय तुम्ही? मी अशी थोबाड पुढे त्याला रंगविलच त्या ठाकूरला.
अहो थांबा मी सांगतो मॅडम, थांबा थांबा
माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. ते दोन महिने झाले सांगितलंय मी त्याला.
दोन मिनिटं मी सांगतो मॅडम. आता आहे तिथं.
भडव्याला काय हिंदीमध्ये सांगायचं का भडव्याला? त्या मराठीत बोलणार मी, सातारची आहे, मराठीतच बोलणार.
हा तुमच्या तिथं.
मादर छोटांनो छोटांनो मला आत्ताच्या आत्ता ते करून पाहिजे सगळी कामं, नाहीतर बंद करायचं आहे तिथं. आणि त्या बापटाला बोलवायचं मादर छोटला त्या समजलं का?
बरं थांबा सांगतो थांबा. असू द्या असू द्या मॅडम, शांत व्हा तुम्ही.
काय शांत नाही. मी आत्ता केबलवाल्यांना बोलवते बघा. बाहेर गोळ्यांना कामं केली सगळी, लोकांना लावलंय कामाला तुम्ही, आणि आम्ही आपलं गप्प बसतोय. करा कामं करा कामं, कुणासाठी करताय? ज्यांना दहा टक्के घेतले तर जायचं बोललात, आमच्याकडे यायचं नाही.
अहो मॅडम दोन मिनिटं शांत घ्या तुम्ही, तुम्ही शांत घ्या मॅडम. तुमचं काम करून देण्याची देतो म्हटलं मी, नाही म्हणत नाही, राठोडांना सांगतो.
कशाचं काम? दोन महिने सांगतो का येड्या बोलायचंय का आम्ही?
अहो नाही नाही थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं मॅडम.
काय काय सांगतो तू आम्हाला सांगतो? आम्ही काय मूर्ख आहे काय? दोन दोन महिने तुझ्या मागं लागायला.
अहो नाही नाही बरोबर आहे मॅडम, थांबा जरा. मी मला वाटतं तुमचं झालंय ते काम.
हो आता मी मी खाली उतरते, कुठं काम चालू आहे नाही तिथं दांडकं घेऊन ठोकायला तर बघा आता.
अहो नाही, तुमच्या चेंबरच्या समोरच काम तुमचं चालू.
हॅलो.
काय?
आज झालं, मी सांगितलं आता यांना फोन करून सरांना.
कुणाला?
सर म्हणजे ती मटेरियल टाकून घ्या म्हटलं तिथलं. ते म्हणतात ते तिथले
कोण सर आहेत तुमचे? जरा मला सरांचं नाव सांगा, कोण आहे सर?
अहो ठाकूरलाच फोन लावला होता, सुजय सर आणि ठाकूर.
कुठला? मग त्या ठाकूरच्या आईला घोडा लागलाय का मादर चोतला? त्याला हिंदीतलं कळतं, मराठीतलं कळत नाही का?
नाही अहो ऐका, दोन दोन मिनिटं मॅडम ऐका. ते तिथले दोन चेंबर राहिले ते म्हटलं दोन चेंबर नंतर तिथले आपले भिंत घ्यायची होती ना जाताना खाली.
अरे ए वसीम, कोणाला शिकवतो रे तू?
हा अहो नाही मॅडम, मला त्याला सांगितलं तसं तुम्हाला सांगितलं मी.
त्या पंचवटीचा विषय झाल्यापासून हा विषय चाललाय. ती भिंत पडली आणि ती बांधून घ्यायची.
हो आता टाकते मटेरियल, आता घ्या तुम्ही शांत व्हा कशाला.
पण तो ठाकूर बारा बोड्याचा, त्याच्या काय सह्या घ्यायच्या आहेत का मी?
नाही बरं ते आहे, त्याला मटेरियल सांगितलं टाकायला, ते मटेरियल टाकून घेतो बघा, घेतील बांधून मग लगेच.
त्याला समोर आणू नको ठाकूरला, मारीन मी लई.
नाही नाही अहो आपण तुम्ही शांत व्हा मॅडम, आम्ही तुम्हाला सोडून जाणारच नाही.
मी मारीन आज, मी मारीन त्याला आज, मी तोडीन त्याला. त्याने कुमारकडे जावं नाही तर तिकडे उदयन महाराजाकडे जावं. त्यानं माझ्याशी खेळायचं नाही, मी मर्डर करीन त्याचा.
नाही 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 सांगतो सांगतो मी.
यायचं नाही माझ्या समोर, माझ्याशी खेळायचं नाही, मी मर्डर करीन त्याचा.
नाही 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 सांगतो सांगतो मी.
यायचं नाही माझ्या समोर.
नाही सांगतो मी त्यांना, ते मटेरियल टाकून घेतो बघा.
आणि त्याला त्या भाड्याला त्यानं केलंय ना काम, एक रुपया मिळवून देत नाही. आता तर आडवी, आता कलेक्टर ऑफिसला जाणार आहे उद्या. गेलं भोसड्यात. तुम्हाला तुम्हाला सहकार्य केलेलं तर तुम्ही हे आम्हाला पांग फेडताय हा?
अहो मॅडम तुम्हाला कुठं आम्ही न सांगता करतोय सगळं.
गेले महिनाभर मी आजारी आणि हरामखोरांना आज माझ्याकडे लोक येतात की अहो तुम्ही तुम्हाला बरं नाही म्हणून आम्ही गप्प बसलो, पण हे असं असं काय सांगताय?
हा हा
हा?
नाही टाकून घेतो मटेरियल घेतो मी, येतो मी तिथे वर यायला लागले तुमच्याकडे.